श्रीक्षेत्र भऊर ते श्रीक्षेत्र आळंदी असा पायदिंडी पालखी सोहळा परत श्रीक्षेत्र भऊर गावी आल्यानंतर येथे मोठ्या उत्साहात या सोहळ्याची सांगता झाली. यावेळी गावातून श्री पांडुरंगाच्या रथाची मिरवणूक टाळ मृदंगात काढण्यात आली. रांगोळ्या व पूजन करून रथाचे स्वागत करण्यात आले. जगताप पाटील वस्तीवर यजमानांकडून आरती व वीणा पूजन करण्यात आले. यानंतर हबप संजयजी महाराज जगताप यांचे प्रवचन व नंतर महाप्रसादाने या सोहळ्याची सांगता झाली. यावेळी दिंडीतील वारकरी व सेवाकार्य करणारे तसेच अन्नदाते यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमोददादा जगताप, सुनील जपे, कोते पाटील यांच्यासह गावातील सर्व वारकरी, भाविक, ग्रामस्थ, महिला व जगताप परिवारात मोठ्या संख्येने उपस्थित होता.
सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. समचरण सरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जगननेतपाणिं मण्डनं मण्डनानां तरुणतुलसीमाला कन्दरं कञ्जनेत्रं सदयधवलासं विठ्ठलं चिन्तयामि. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ज्ञानेशो भगवान विष्णु निवृत्तिर्भगवान हरां सोपानु भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला तपोज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपं सदालंकृतं साधु संन्यासयोगं मुखे यस्य वेदांत शास्त्रार्थनीतिं नमो नारायण गिरी परब्रह्म स्वरूपं. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, सद्गुरु गंगागिरी महाराज की जय. सद्गुरु.
हो दादा.
बाबा या, बाबा इकून या. हे बाबा आमचे, त्यांचं 80 वर्ष वय झालं तरी दोन वाऱ्या केल्या त्यांनी पंढरपूर आणि आळंदी झेंडा घेऊन त्यांनी दोन वाऱ्या केल्या. आता पण ते त्र्यंबकेश्वरला येणार आहेत.
हा, घेतो घेतो, 2 मिनिट. या, सगळे उभे राहू.
आमटी आणा, आमटी गाजू आमटी.
काय वरण नाही आलं का? आमटी नाही आली? आमटी आणा आमटी.
सुखदेव पाटील काय म्हणता दाजी नाना?
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोभे जाणे जे यज्ञ कर्म. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज सद्गुरु नारायणगिरी महाराज रोकडेश्वर भगवान की जय. बसा, चला बसा राजू.
ग्रामीण भागातील अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी परिसर.